नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला बाप्पांच्या नैवेद्यासाठी झटपट होणारा ओल्या खोबऱ्याचा गूळ घालून केलेला शिरा कसा तयार करतात हे मी दाखवणार आहे. ओल्या नारळाच्या खोबऱ्याचा शिरा बनवण्यासाठी 200 ग्राम जाडा रवा निवडून घेतलेला आहे. 200 ग्राम ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून, 200 ग्राम गूळ घेतलेला आहे, 2 कप दूध घेतलेलं आहे, 150 ग्राम साजूक तूप घेतलेलं आहे, काजूगर घेतलेले आहेत, मनुका घेतलेले आहेत आणि जायफळ किसून घेतलेलं आहे. तर आता आपण शिरा बनवायला सुरुवात करूया. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर त्या कढईमध्ये मी रवा भाजून घेणार आहे. रवा थोडा गरम झालेला आहे, तर त्यामध्ये मी थोडं तूप घालते आणि पुन्हा रवा परतून घेते. रव्याने तूप शोषून घेतल्यानंतर पुन्हा थोडं तूप घालत आहे आणि थोडं तूप मी गूळ वितळवण्यासाठी ठेवत आहे. आता हे ओलं खोबरंही रव्याबरोबर भाजून घेत आहे.
यामध्ये चिमूटभर मीठ घालत आहे, त्यामुळे गोड पदार्थांची चव अजून वाढते आणि परतून घेते. आता यामध्ये काजूगर, मनुका आणि जायफळची पूड घालत आहे आणि सर्व पुन्हा परतून घेत आहे. रवा, ओलं खोबरं आणि सर्व ड्रायफ्रूट घालून व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये गरम दूध घालत आहे आणि हे सर्व नीट ढवळून घेत आहे. आणि हे सर्व मी मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवत आहे. रव्याने सर्व दूध शोषून घेतलेलं आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि कढई उतरून बाजूला ठेवून देते. आता गूळ वितळवायला घेत आहे. गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये राहिलेलं तूप आहे ते घालत आहे.
तूप वितळल्यावर गूळ घालून ते गूळ मी वितळवून घेत आहे. ह्या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही, फक्त हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. गूळ छानपैकी वितळलेला आहे, तर मी गॅस बंद करते. वितळलेलं गूळ रवा व ओल्या खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये ओतत आहे आणि कढईला झाकण लावून ही कढई मी गॅसवर मंद आचेवर ठेवून देत आहे. आणि थोड्या वेळानंतर कढईचं झाकण उघडत आहे आणि हा रवा मी गुळामध्ये एकजीव करून घेत आहे. शिरा आपला तयार झालेला आहे, तर कढईला झाकण लावून गॅस बंद करते. रवा, ओलं खोबरं, दूध, तूप, ड्रायफ्रूट आणि गूळ घालून सर्व एकजीव करून आपला हा ओल्या नारळाचा शिरा तयार झालेला आहे. बाप्पांच्या नैवेद्यासाठी हा शिरा मी एका मुदाळमध्ये भरून घेत आहे. केळीच्या पानावर मुदळाच्या सहाय्याने बाप्पांच्या नैवेद्यासाठी हा शिरा मी काढून घेत आहे.
आणि ह्या शिऱ्यावर मी एक तुळशीचं पान ठेवत आहे. तर बाप्पांच्या नैवेद्यासाठी ओल्या खोबऱ्याचा गूळ घालून केलेला शिरा तयार झालेला आहे. आपणही तो करून पाहावा आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.